जेव्हा आपण बाहेर कार्यक्रमात जातो तेव्हा तिथे नेहमी अशा पद्धतीचा चमचमीत मसाले भात, मसाला पुलाव असतोच. तुम्ही बघू शकता जसा बाहेर मिळतो लग्नाच्या पंक्तीमध्ये, साखरपुड्यामध्ये, वाढदिवसामध्ये, त्या पद्धतीचा भात आपण आज घरी बनवणार आहोत. बघू शकताय किती मस्त आणि असा सुंदर असा चविष्ट असा भात तयार झालेला आहे. नमस्कार, योगिता होम फूड्समध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण मसाले भात बनवायला घेऊया आणि त्यासाठी लागणारे साहित्य पण बघूया. तर इथे बघा, मसाला भात करण्यासाठी, पुलाव करण्यासाठी आपण घेतलेला आहे वाटीभर इथं हिरवा ताजा ओला मटार सोलून घेतलेला आहे. 2 असे मोठे बारीक चिरून टोमॅटो घेतलेले आहेत. थोडेसे पुदिन्याचे पानं घेतलेले आहेत. आलं लसूण कोथिंबीरचं जाडसर वाटण तयार केलेलं आहे. 3 तेजपान घेतलेले आहेत. 2 कांदे उभे चिरून घेतलेले आहेत. 5 ते 6 मिरच्या असे एकातून 2 भाग केलेले आहेत. आणि मसाल्यासाठी इथं खडा मसाला वापरलेला आहे बघा. एक 2 ते 3 दालचिनीचे तुकडे घेतलेले आहेत. 10 ते 12 मिरी, 10 ते 12 लवंग, 1 चक्री फूल, 2 विलायची आणि एक अर्धा चमचा शहाजिरे घेतलेले आहेत बघा अशा प्रकारे. तर आता आपण फोडणी द्यायला घेऊया. आणि तांदळामध्ये बघा अशा प्रकारचा आपण अब्बा हुजूर तांदूळ घेतलेला आहे. तर लांब तांदूळ घेतलेला नाही, तर छोट्या आकाराचा अशा प्रकारचा अब्बा हुजूर तांदूळ घेतलेला आहे वाटी भरून. तर इथे बघा एक 10 मिनिट हे तांदूळ आपण धुवून घेऊया आणि एक 10 मिनिट पाण्यात ठेवून घेऊया. तर इथे बघा तांदूळ धुवून घेतलेला आहे आणि पाणी घालून आपण हे तांदूळ एक 10 मिनिट पाण्यातच ठेवूया. तर आता फोडणीची तयारी करू. इथे बघा गॅसवरती पातेलं ठेवलेलं आहे तापायला. मी पातेल्यामध्येच भात करणार आहे. तेल ओतून घेऊया. तेल ओतून घेतलेलं आहे. तेल छान असं कडक तापवून घेऊया. तर इथे बघा काय करायचं आहे, हे खडा मसाला सुरुवातीला आपल्याला तेलात टाकायचा आहे. सोबतच तेजपान, खडा मसाला छान फुललेला आहे, त्यामध्ये टाकून घेऊया हिरवी मिरची आणि उभा चिरलेला कांदा.
कांदा हलकासा फ्राय करून घेऊया. तर इथेच बघा चवीनुसार यामध्येच तेलामध्येच आपल्याला मीठ टाकायचं आहे, जेणेकरून कांदा आपला लवकर फ्राय होईल. एक 2 ते 3 मिनिट कांदा असा छान फ्राय करून घेऊया. इथे बघा हलकासा कांदा छान असा फ्राय झालेला आहे. कांदा आपल्याला लाल करायचा नाही, तुम्ही बघू शकता अशा पद्धतीचा आपल्याला कांदा इथं भातामध्ये ठेवायचा आहे फोडणीमध्ये. तर इथे बघा आता आपल्याला टोमॅटो टाकून घ्यायचे आहे आणि सोबतच आलं लसूण हिरवी मिरची हे तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने जाडसर वाटून घेतलेलं आहे. 2 बटाटे कापून घेतलेले आहेत बघा अशा प्रकारे. टोमॅटो कोथिंबीर टाकून झालेली आहे. सर्व मिक्स करून घेऊया. टोमॅटो कोथिंबीर छान असा टोमॅटो 1-2 मिनिट छान असं गाळ होईपर्यंत शिजवून घ्या. तर इथे बघा हलकासा टोमॅटो आपला शिजत पण आलेला आहे. तर आता यामध्ये आपल्याला बटाटे टाकून घ्यायचे आहेत, सोबतच मटार सर्व मिक्स करून घेऊया. तर इथे बघा छान असं आपण मिक्स करून घेतलेलं आहे. वास पण खूप छान येतोय, खूप मस्त आणि भारी असा वास येतोय. तर ज्या वाटीने आपण तांदूळ घेतलेला आहे त्याच वाटीने इथं पाणी घालायचं आहे. ही एक वाटी झालेली आहे आणि इथे बघा ही दुसरी वाटी. या वाटीने 2 वाटी पाणी घेतलेलं आहे आणि 1 वाटी तांदूळ घातलेला आहे. बघा पाण्याला छान अशी उकळी काढून घेऊया.
आणि अजून एक अर्धी वाटी आपल्याला इथं पाणी टाकायचं आहे. झाकण लावून घेऊया आणि पाण्याला छान अशी उकळी काढून घेऊ. तर इथे चला बघूया पाण्याला उकळी आलेली आहे का. तर तुम्ही बघू शकता किती छान अशी पाण्याला उकळी आलेली आहे. गॅस बारीक करते. गॅस बारीक करून घेतलेला आहे बघा. आणि आता इथं धुवून घेतलेला आपण भिजू घातलेला तांदूळ त्या उकळत्या पाण्यात टाकून देऊया. गॅस मोठा केलेला आहे बघा आणि तांदूळ टाकून घेतलेला आहे पाण्यामध्ये, फोडणीमध्ये. मस्त छान असं फिरवून घेऊया. थोडंसं मीठ टाकून घेते. फोडणीमध्ये आपण मीठ टाकलेलं होतं, अजून थोडंसं टाकून घेऊया. आणि छान असं फिरवून घेऊया. आणि मोठ्या गॅसवरती आपल्याला अशा पद्धतीने अर्ध झाकण लावून घ्यायचं आहे. आणि या पाण्याची छान अशी आता फोडणीची उकळी काढून घेऊया मोठ्या गॅसवरती. तर इथे बघा भाताला छान अशी उकळी आलेली आहे. तर आता आपल्याला गॅस बारीक करायचा आहे. तर इथे बघा मी गॅस बारीक केलेला आहे आणि छान असं फिरवून घेतलेलं आहे. तर आता यावरती झाकण लावून ठेवूया आणि एक 10 ते 15 मिनिट आपल्याला बारीक गॅसवरती हे भात शिजायला ठेवायचं आहे. 15 मिनिटांनी बघूया. तर इथं आपले 15 मिनिट झालेले आहेत. झाकण काढून बघूया. तर तुम्ही बघू शकता भातातलं सर्व पाणी आटलेलं आहे आणि भात असा छान शिजलेला पण आहे. आता काय करूया, थोडंसं हे मिक्स करून घेऊया.
झाकण लावूया. गॅस बंद करून घेऊ. आणि इथे तुम्ही बघू शकता भाताचं पातेलं आपण खाली घेतलेलं आहे. आणि हा बघा जवळून दाखवते तुम्हाला किती मस्त आणि सुंदर असा आपला इथं पुलाव तयार झालेला आहे, मसाले भात तयार झालेला आहे. जेवढं पाणी घातलं होतं तेवढं आपलं इथं परफेक्ट असं पाणी झालेलं आहे, बरोबर भात शिजलेला आहे. तुम्ही बघू शकता एकदम सुटसुटीत आणि मोकळा असा हा पुलाव मसाले भात तयार झालेला आहे. तर आता हा भात आपण ताटामध्ये काढून घेऊया. तुम्हाला जर चपाती भाकरी बनवायचा स्वयंपाकाचा कंटाळा आला असेल तर अशा पद्धतीचा भात तुम्ही बनवून खाऊ शकता आणि अगदी चविष्ट असा हा भात लागतो खायला. तर ताटामध्ये काढून घेऊया आणि याच्यासोबत भाजी नसली तरी चालतं, पण हा भात नुसता सुद्धा खायला एकदम भारी लागतं. तुम्ही बघू शकता ताटामध्ये तुम्हाला काढून दाखवते मी, एकदम सुटसुटीत आणि मोकळा असा हा मसाले भात आपला इथे तयार झालेला आहे. आणि मला अशाच पद्धतीचा मसाले भात आवडतो, याच्यासोबत मी भाजीसुद्धा घेत नाही. तुम्ही बघू शकता दिसायला पण किती मस्त असा हा भात इथं तयार झालेला आहे. कोणतीही भाजीसुद्धा करायची गरज नाही, असाच तुम्ही हा भात खाऊ शकता, एकदम चविष्ट लागतं आणि सर्वांना असा आवडणारा हा भात आहे. जसा लग्नाच्या पंक्तीमध्ये मिळतो सेम तसा आपण आज घरामध्ये भात केलेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि कोणतंही लांब तांदूळ घेतलेलं नाही, आपल्या रोजच्या वापरण्यातलं घरातलं साधंच आपलं तांदूळ आहे. अब्बा हुजूर नावाचं हे तांदूळ आहे, तुम्ही बघू शकता. अजिबात चिकट झालेला नाही, काही नाही, एकदम सुटसुटीत आणि मोकळा असा हा भात तयार झालेला आहे. तर चला आता खाऊन बघूया.
तर इथे तुम्ही बघू शकता मस्त असा आपण पुलाव घेतलेला आहे इथे, हे बघा, आणि एकदम सुटसुटीत आणि मोकळा असा तयार झालेला आहे. खाऊन बघते आणि टेस्ट करून सांगते तुम्हाला. एकदम मस्त आणि एकदम चविष्ट असा हा मसाला पुलाव मसाले भात तयार झालेला आहे. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, बनवून बघा. कमी मसाल्यामध्ये कमी साहित्यामध्ये आज आपण असा मस्त असा सोप्या पद्धतीने मसाले भात बनवलेला आहे, मसाला पुलाव बनवलेला आहे, बनवून बघा. धन्यवाद.